मुर्दाबाद! अमित शाह मुर्दाबाद! अमित शाह मुर्दाबाद! ड्रायव्हर एकता जिंदाबाद! ड्रायव्हर एकता जिंदाबाद!
ड्रायव्हर एकता जिंदाबाद! ड्रायव्हर एकता जिंदाबाद! काला कानून जिंदाबाद! काला कानून बंद करो.
भावी म्हणजे असं आहे का, या कायद्याची अगर सरकारने दखल घेतली नाही तर ड्रायव्हरच्या परिवाराचंही खूप मोठं नुकसान होऊ शकतं. आणि तो अगर आतमध्ये अगर गेला, त्याला जेल झाली या काही झालं, त्याच्या परिवाराकडे लक्ष कोण देणार? आता एवढं मोठं सरकारला आम्ही आश्वासन देऊन राहिलो का कायदा रद्द करावा या काही पाहावा त्याच्यात, पण ते लोक काही आता पाहून नाही राहिले, तर आता करणार तरी काय? तरी सरकारने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे या गोष्टीकडे. याबाबत म्हणजे ॲक्सिडेंट झाल्यावर ड्रायव्हर पळतो, कारण पब्लिक त्याला सोडत नाही ना. पब्लिकने अगर त्याला अगर सोडलं तर तो कायदा बी हातात घेऊन आपलं सगळं काही करू शकते, पोलीस स्टेशनला जाऊ शकते, ॲक्सिडेंट व्यक्तीला तो दवाखान्यापर्यंत पोचवू शकते. पब्लिक त्याच्यावर मारापिटी करतात, सगळं काही हल्लेखोर करतात. असे भरपूरसे भारतात प्रकार झाले ज्याच्यामध्ये ड्रायव्हर मरण पावले आहे. करणार काय? पब्लिक विषयी काही कायदा काही करून नाही राहिली सरकार. एक तर पब्लिकचा कायदा तुम्ही तयार करा, तर ड्रायव्हर तुमचा पेशंट बरोबर घेऊन जाईन ॲक्सिडेंट झाल्यावर, तेही काही नाही पाहून राहिली. मग कायदा लागू कसा करून राहिले, कसा काय होणार आहे या गोष्टी?